नमस्कार मित्रांनो, आज आपण जिवंत कलानुभव या शृंखलेतील भाग दोनमध्ये नाशिकमधील हिरावाडी भागात उभारलेले सदाशिव भोरे कलामंदिर याबाबत अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सन दोन हजार एकोणीसमध्ये या नाट्यगृहाच्या कोनशिल्याचे उभारणी करण्यात आली. त्यानंतर अवघ्या चार वर्षातच या नाट्यगृहाचे बांधकाम पूर्णत्वास आले होते. नाशिक महानगरपालिकेच्या विस्तृत सहा एकर जागेत या नाट्यगृहाची उभारणी करण्यात आली होय. ऐंशीच्या दशकाच्या प्रारंभी कान्हेरेवाडी सी बी एस येथे महानगरपालिकेच्या जागेतील लोकमान्य टिळक खुले नाट्यगृह या जागी महाकवी कालिदास कला मंदिर याची स्थापना करण्यात आली होती. अतिभव्य व प्रशस्त अशा जागेत महात्मा का महाकवी कालिदास कला मंदिराची इमारत आजही डौलाने उभी आहे. एकमेव अद्वितीय असे महाकवी कालिदास कला मंदिर याच्या पश्चात नाशिक महानगरपालिकेने भाभानगर परिसरात दादासाहेब गायकवाड सभागृह उभारण्यात करण्यात योगदान दिले होते. परंतु सदोष ध्वनी व्यवस्था आणि प्रकाश योजनेच्या अभावी हे नाट्यगृह काही कालावधीतच ओस पडले. त्या पश्चात पंचवटीकरांच्या रसिक प्रेक्षकांच्या दृष्टीने एखादे नाट्यगृह असणे हे काळाची गरज बनले होते. दिगंबर पलुस्कर वगैरे असे नाट्यगृह छोट्या स्तरावर कार्यरत असले तरी त्यात व्यावसायिक नाट्य व नाटकांची प्रदर्शन करणे शक्य होऊ शकले नाही. त्यामुळे सन दोन हजार एकोणावीसमध्ये नाशिक महानगरपालिकेने या नाट्यगृहाच्या कोनशिलेचे अनावरण केले. त्यानंतर सुमारे चारच वर्षात हे नाट्यगृह बांधकाम पूर्णत्वास येऊन त्याची वास्तू आज आपल्या नजरेस पडत आहे. सहा एकराच्या प्रशस्त जागेत उभारणी करण्यात आलेले हे नाट्यगृह अतिभव्य व विशालतेमुळे आपले लक्ष वेधून घेण्यास यशस्वी ठरते. या नाट्यगृहाचे अंतर्गत सजावटीचे कामकाज व फर्निचर आदी काम पूर्णत्वास येऊन दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या नाट्यगृहाचे तत्कालीन माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते सदाशिवराव भोर यांच्या दिलेल्या योगदानातून हे नाट्यगृह उभारणी झाली. अत्यंत अल्पावधीत जरी या नाट्यगृहाचे कामकाज पूर्ण करण्यात आले असले तरी या नाट्यगृहाचे लोकार्पण सोहळा व त्या पश्चात प्रत्यक्ष नाट्यगृह प्रयोगांची सुरुवात होण्यासाठी बराच विलंब लागत आहे. आज प्रत्यक्ष या नाट्यगृहाच्या जागेवर भेट दिली असले असता थिएटरच्या अंतर्गत परिसरातील कामकाज पूर्ण झाल्याचे दिसून येत आहे. परंतु सभोवतालचा परिसर, नाट्यगृहाच्या आवारातील उद्यान व तेथील वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन आदी कामकाज अतिशय धीम्या गतीने चालू असल्याचे दिसून येते.
झाडांची.
आज जरी नाशिक महानगरपालिकेच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पात या नाट्यगृहाची गणना होत असली तरी त्याची अवस्था पुढील काळात दादासाहेब फाळके स्मारक, पेलिकन पार्क, दादासाहेब गायकवाड सभागृह यासारखी होऊ नये अशीच अपेक्षा आपल्याला या ठिकाणी करणे भाग आहे.
मध्यंतरीच्या काळात जसे आपण पाहिले, कवी काली कालिदास कला मंदिराच्या संदर्भात तत्कालीन नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी निषेध केला होता. त्यानंतर या नाट्यगृहाचे नूतनीकरणाचे कामकाज सुरू करण्यात आले. थिएटरच्या गैरव्यवस्थेचे जाहीर प्रदर्शन करण्यात आले. त्यावेळी त्या प्रकल्पाचे नूतनीकरणाचे कामकाज हाती घेण्यात आल्याचे आपण यापूर्वी पाहिले आहे. हा सर्व पूर्व इतिहास पाहता या नाट्यगृहाचे संरक्षण संवर्धन होणे गरजेचे आहे असे वाटते. त्यासाठी नाशिक महानगरपालिकेने प्रभावी यंत्रणा राबवून त्याचे संवर्धन करावे ही अपेक्षा. एकंदरीत पंचवटीसारख्या धार्मिक परिसरात या नाट्यगृहाची उभारणी करण्याचा महानगरपालिकेचा मानस पाहता या घट घटनांची पुनरावृत्ती होणार नाही अशीच अपेक्षा आपण करूया. तर मित्रांनो, मी Anil More, जिवंत कलानुभव या सदरी आज आपण सदाशिव भोरे या नाट्यगृहासंदर्भातील माहिती जाणून घेतली. मित्रांनो, आपल्याला हा भाग कसा वाटला याबाबत आपल्या प्रतिक्रिया अवश्य देण्याची करावी. तसेच आपणास हे चॅनल आवडल्यास त्यास लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नये. तर पुन्हा भेटूया पुढे अशाच अनोख्या वास्तूचे माहिती घेत त्याबाबत जाणून घेऊ व प्रत्यक्ष अनुभव घेऊया. तोपर्यंत धन्यवाद. गुड बाय, फिर मिलेंगे.